आपण बघतोय महाराष्ट्रातली ही दृश्य आहेत. महाराष्ट्रातल्या बहुतांश भागात सध्या परतीच्या पावसाचा तडाखा बसतोय. खरं तर परतीचा पाऊस या पावसाला म्हणता येणार नाहीये. अजूनही महाराष्ट्रात परतीचा पाऊस सुरू झालेला नाहीये, पण राजस्थानातून परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. मान्सून परतायला सुरुवात झालेली आहे. ही दृश्य बघतोय मराठवाड्यातल्या अनेक भागांमधली ही दृश्य आहे. नदीचं पात्र ओलांडून नदीनं आता शेतामध्ये प्रवेश केलेला आहे. जलाशय मोठे भरून वाहू लागलेले आहेत आणि सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय बीडमधली ही दृश्य आहेत, पुरेशी बोलकी अशी दृश्य आहेत. काय नुकसान झालं असेल याचा पूर्ण अंदाज देणारी ही दृश्य आहेत. सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. अगदी एका महिन्यावर सुगी येऊन ठेपलेली आहे आणि अशा वेळेला हातातोंडाशी आलेलं पीक शेतकऱ्याच्या हातातून जातंय की काय अशी भीती सध्या निर्माण झाली आहे. सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. मराठवाड्यातल्या जवळपास 33 ते 34 मंडळांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आहे. बीडमध्ये याची तीव्रता सर्वाधिक आहे. महाराष्ट्रात गावागावामध्ये सध्या एकच चर्चा सुरू आहे, ती चर्चा आहे पावसाची. सप्टेंबरमध्ये आता पाऊस जरा उसंत घेईल, थोडा जोर कमी करेल असं वाटत असतानाच पावसानं राज्यभर एकदम दमदार कमबॅक केलंय. अवघ्या महाराष्ट्रभर पाऊस कसा कोसळतोय त्याचा एक सर्वसमावेशक रिपोर्ट पाहूया.
राज्यात सर्वदूर हे असंच चित्र आहे. अवघा Maharashtra भिजून गेलाय, पाण्यानं भरून गेलाय. मुंबई पुण्यापासून ते मराठवाडा, उत्तर Maharashtra आणि विदर्भापर्यंत पाणीच पाणी दिसतंय. सातपुडा पर्वतरांगेत ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं जळगावातल्या मुक्ताईनगरमध्ये पाणी आलं. पर्वतरांगांच्या पायथ्याशी असलेली कुऱ्हा, हिवरा, उमरा, पारंबी, राजुरा, वडोदा ही गावं पाण्याखाली गेली आहेत. शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. जळगाव जिल्ह्यात पाचोरा तालुक्यात 24 तास मुसळधार पाऊस झाला. सातगाव डोंगरी भागात झालेल्या ढगफुटीमुळे परिसरातल्या नदी नाल्यांना पूर आलाय. अनेक गावांना पावसाचा वेढा पडलाय. राजुरी गावाजवळच्या उतावळी नदीला पूर आल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला.
आपण सद्यस्थितीत आहोत पाचोरा तालुक्यातील राजुरी या गावामध्ये. या ठिकाणी जी उतावळी नदी आहे या नदीला देखील पूर आलेला होता आणि या पुराचं पाणी जे आहे या संपूर्ण गावामध्ये शिरल्याचं पाहायला मिळालं होतं. गेल्या 24 तासापासून या गावाचा संपर्क जो आहे तो तुटलेला आहे. विद्युत प्रवाह जो आहे तो खंडित झालेला आहे. नदीकाठी असलेल्या अनेक शेतांमध्ये खरं तर पुराचं पाणी शिरल्यामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत राजुरी येथील ग्रामस्थ आहेत. आता काय सांगणार, कशा पद्धतीने खरं तर नदीला पूर आला आणि गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं?
रात्री साधारणतः 12:30 वाजता आम्हाला कळालं की आपल्या नदीला पाणी आलेलं आहे. आणि सांगायचं असं की रात्री 12 वाजता इतकी भयानक अशी परिस्थिती होती की आमचे ज्येष्ठ मंडळी असं सांगतात की गेल्या 100 वर्षामध्ये इतका पाणी आम्ही कधी पाहिलेला नाही. अक्षरशः गावाच्या चहूबाजूने आमचा आजच्या तारखेला कॉन्टॅक्ट तुटलेला आहे. तुम्ही समोर पाहू शकता राजुरी खुर्द आणि राजुरी बुद्रुक यामधील जो पूल आहे या पुलाला आम्ही गेल्या बऱ्याच दिवसापासून पाठपुरावा करतोय. याचा टेंडर निघाला, सर्व काही प्रोसेस झाला, परंतु तो पूलही आजपर्यंत आम्हाला झालेला नाही.
जळगावातल्या जामनेरमध्येही तुफान पाऊस झालाय. नदी कुठे आणि रस्ता कुठे हेच कळेनासं झालं. नदीची पातळी एवढी वाढली की नदीच्या पुराचं पाणी पुलावरनं वाहत आहे, त्यामुळे रस्ता बंद झालाय. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातल्या करंजी गावात ढगफुटीसारखा पाऊस झाला. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. घरं किती उद्ध्वस्त झाली याचं चित्र पूर ओसरल्यानंतर समोर आलं. घरांमध्ये मोठ्या प्रमाणात चिखल झालाय. पावसानं काय नुकसान केलंय हे सांगताना गावकऱ्यांच्या डोळ्यातही पाणी आहे.
गेल्या 2 दिवसाच्या अतिवृष्टीने पाथर्डी तालुक्यातील करंजी या ठिकाणी अक्षरशः धुमाकूळ घातलेले पाहायला मिळाले. या अतिवृष्टीने जनजीवन देखील विस्कळीत झालेलं आहे. सध्या करंजी इथे आपण जर एका व्यावसायिकाच्या घरामध्ये उभा आहोत, ज्या ठिकाणी आपण पाहिलं तर अक्षरशः सगळा व्यवसाय हा चिखलामध्ये बुडालेला पाहायला मिळतो. या ठिकाणी घरातील संसारोपयोगी वस्तू देखील चिखलमय झालेल्या आहेत आणि या ठिकाणी अद्याप देखील प्रशासनाची कोणतीही मदत पोहोचलेली दिसत नाहीये. आपल्याबरोबर या घरातील नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की काय परिस्थिती झाली, काय सांगताल तर काय परिस्थिती झालेली तुमची?
आमची परिस्थिती आता सगळी तुम्हाला व्हिडिओ मध्येच दिसते. आम्ही तोंडाने सांगून काय उपयोग आहे आता? सगळ्या व्हिडिओ मध्ये आहेच जे झालंय ते. आता संसार उपयोगी वस्तू, धान्य 30-40 पोते सगळं गेलं पाण्यात, काहीच नाही राहिलं.
आता प्रशासनाचा कोणी अधिकारी वगैरे भेट द्यायला आलाय का तुमच्याकडे?
लंके साहेब आणि तनपुरे साहेब येऊन गेले फक्त.
प्रशासनाकडे काय मागणी आता?
त्यांनी आमची सगळी भरपाई द्यावा आम्हाला.
याच्या आधी कधीच असा पाऊस नाही झाला, पहिलीच वेळ आहे. सगळं पाण्यात गेलं आमचं, काहीच नाही राहिलं. आमचे ते पोरं बस बाहेर कस तरी निघाले इतकाल्या पाण्यातून असे.
आता प्रशासनाकडे काय मागणी?
आमचं त्यांनी आम्हाला पोट भरायपुरतं तरी आमचं नीटनाटकं करून द्यावा त्यांनी.
दुष्काळग्रस्त म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठवाड्याचं हे पाणीदार चित्र. गेल्या 2 दिवसांपासून मराठवाड्यात पावसाचा अक्षरशः धुमाकूळ सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, लातूर, परभणी जिल्ह्यात प्रचंड पाऊस झालाय. अनेक गावं आणि गावातली शेती पाण्याखाली गेली आहे. लोकांच्या घरात पाणी शिरल्यानं संसार उघड्यावर पडलाय. लातूर जिल्ह्यात रात्रभर झालेल्या पावसामुळे औसा तालुक्यातल्या गावांचा संपर्क तुटला. मुसळधार पावसामुळे औसा तेर रस्त्यावर पुलावरनं पाणी वाहत आहे. त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. ओसा, भेटा, कोंड, मुरुड, तेर मार्गे धाराशिवकडे जाणारा हा महत्त्वाचा रस्ता बंद झाल्यानं ग्रामस्थांची गैरसोय झाली. गेल्या 3 दिवसांपासून बीडमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातले नदी नाले ओसंडून वाहत आहेत. शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. जवळपास 36 गावांचा संपर्क तुटलाय. जोरदार पावसामुळे बीडमध्ये लष्कर तैनात ठेवलंय. लष्कराच्या जवानांनी पावसामधनं 51 जणांची सुटका केली तर 2 जणांचा मृत्यू झाला. नांदेड शहराची तहान भागवणाऱ्या विष्णुपुरी प्रकल्पाचे 13 दरवाजे उघडण्यात आले. नदीपात्रात 1,29,000 क्युसेक वेगानं पाणी सोडलं जात आहे. यंदाच्या हंगामात अनेक वेळा धरणाचे दरवाजे उघडावे लागत आहेत. त्यातच जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडल्यानं ते पाणी विष्णुपुरी प्रकल्पात पोहोचत आहे. परिणामी गोदावरी नदी दुथडी भरून वाहते. जालना शहरासह जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णा नदीला पूर आलाय. जालना जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील घटनाद्रा परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पूर्णा नदीपात्रात पाण्याची आवक वाढली आहे. दक्षिण सोलापुरात पुन्हा दमदार पाऊस बरसायला सुरुवात झाली आहे. सीना नदीला पूर आला. औराद संजवाड पूल पूर्णतः पाण्याखाली आहे. औराद परिसरातील गावांचा संपर्क तुटलाय. औराद संजवाड हा पूल पाण्याखाली गेलेला असतानाही एका तरुणानं जीव धोक्यात घालून पूल ओलांडण्याचा प्रयत्न केला. पाण्याच्या वेगामुळे हा तरुण नदीच्या मधोमध अडकला. त्यानं सुरक्षा रक्षक कठड्याला धरून ठेवलं. अखेर गावकरी आणि ग्राम सुरक्षा दलाच्या सदस्यांनी या तरुणाची सुटका केली. उत्तर सोलापूर तालुक्यात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. उत्तर सोलापूर तालुक्यात बरसणाऱ्या तुफान पावसामुळे रानमसले खुनेश्वर पूल पाण्याखाली गेला. रानमसले गावच्या ओढ्याचं पाणी ओव्हरफ्लो झाल्यानं पूल पाण्याखाली गेलाय. या पावसामुळे वडाळा, गावडी, दारफळ, कळमण आणि रानमसले गावातल्या लोकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. पुण्यातही जोरदार पाऊस झाला. पुण्यातल्या रस्त्यांवर पाणी साचायला सुरुवात झाली आहे. पुण्यातल्या मार्केट यार्ड परिसरात रस्त्यांवर पाणीच पाणी दिसतंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.